स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष श्री अंकुश बाबा कदम यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश झाला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आज शिवसेनेचा भगवा हाती घेऊन शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला. दरम्यान शिंदे साहेबांनी नवी मुंबई संपर्क प्रमुख ही जबाबदारी सोपवत शिवसेना पक्ष घराघरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी खांद्यावर दिली. ही जबाबदारी स्वीकारत लाखो सहकाऱ्यांसोबत शिवसेना पक्षात सहभागी झाले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, तसेच ठाण्याचे खासदार नरेशजी मस्के साहेब, तसेच शिवसेना उपनेते विजयजी नाहटा, शिवसेना उपनेते विजयजी चौगुले, तसेच शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी व माजी नगरसेवक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश संपन्न झाला. खरं तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षाला हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन सात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना.